त्याचं कारण म्हणजे तो कारण त्यांना त्यांना
मी सांगतो पप्पाजी, तो तिच्यापेक्षा वयाने मोठा होता, वयस्कर होता. ब्रह्मचार्याबद्दल त्याचं नाव लौकिक होतं. तो एक थोर संत म्हणून या जगात जगात तो वावरत होता. आणि मुख्य म्हणजे चौदा वर्षाच्या आश्रित मुलीचा तिच्या त्याच्यावर त्याचा विश्वास होता.
तुम्हाला म्हणायचं काय देवकीनंदन?
पप्पाजी, म्हणून तर तुम्ही तिच्यावर बलात्कार केला.
चुकलो, चूक झाली माझी, मला क्षमा करा.
पप्पाजी, चालते व्हा, चालते व्हा या माझ्या घरातून तुम्ही.
हो हो.
आणि पुन्हा पुन्हा काळं तोंड या माझ्या घरासमोर दाखवू नका. चालते व्हा. माफ कर सुनबाई.
मला माझी शरम वाटते.
नाही सुनबाई, तुला शरम वाटायला यात तुझं काही नाही, पण असला नाद अगोदरच ठेसायला हवा होता. सुनबाई, हे राहुलला माहिती आहे
नाही.
आणि ते त्याला कळताय कामाही नाही.
पप्पा, तुमचा निरोप मिळाला, मी अलकनंदेला घेऊन जायला आलो.
नाही राहुल, आता हे घर कुणीही सोडायचं नाही.
पप्पा,
तू नाही, यशोधनी नाही.
अलकनंदा,
अरे अरे बाबा, तिने तर नाहीच नाही.
पप्पा.
आता आपण या घरात सर्वांनी एकत्र नांदायचं आणि संसार करायचा.